सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. SANGLI महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ योगी, अमित शहा, गडकरींच्या सभा होणार. एक मे रोजी आदित्यनाथ यांची चिंतामणी कॉलेजवर सायंकाळी चार वाजता, तीन मे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची विट्यात, तर चार मे रोजी नितीन गडकरींच्या मिरजेत व्यापारी आणि सर्व घटकांशी करणार संवाद. केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड आणि खासदार संजय काका पाटील यांची माहिती. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री अमित शहा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अशा दिग्गज नेत्यांच्या सभा आणि संवाद मेळावे होत आहेत, अशी माहिती केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड आणि खासदार संजय काका पाटील यांनी दिली. एक मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सांगलीच्या चिंतामणी कॉलेजच्या क्रीडांगणावर सायंकाळी सभा होत आहे, तर तीन मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची विटामध्ये सभा होत आहे आणि याचबरोबर केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे चार मे रोजी मिरज येथे येणार असून येथे ते विविध घटकातील प्रतिनिधींशी समाज संवाद साधणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे मे महिन्यातील पहिला आठवडा हा केंद्रीय स्तरावरील भाजपा नेत्यांच्या सभांनी गाजणार आहे.
एक निर्धार पक्का आहे की कोणी कितीही सहानुभूतीची लाट पसरवण्याचा प्रयत्न करू, संजय काका हे निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि आमचा कमीत कमी अडीच लाखाने संजय काका निवडून येतील. येणाऱ्या काळामध्ये तीन मोठे नेते या लोकसभेमध्ये येणार आहेत. त्यामध्ये देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, देशाचे परिवहन मंत्री माननीय नितीनजी गडकरी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या तिन्ही नेत्यांच्या सभा होणार आहेत. आणि या नेत्यांचा नॅरेटिव्ह, प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालेलं काम आणि संघटन, संघटनच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा विजय नक्कीच आहे, एवढंच या प्रसंगी बोलतो.
विशाल पाटलांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष खासदारकी आहे, आमदारकी जवळजवळ दहा बारा पंधरा वर्षाच्या घरामध्ये आमदारकी आहे. इलेक्शन लढवतायत, लोकांच्या पुढे येत आहेत, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करतायत की आमच्यावर अन्याय झाला.
पस्तीस वर्षामध्ये लोकांनी त्यांना त्यांच्या घरात खासदारकी दिली. पस्तीस वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कामाचा एकही हिशोब त्यांनी लोकांच्या समोर मांडावा, नसेल तर मी मांडतोय. दुसरा विषय असा की त्यांचे आरोप आहेत की संजय काकांनी काही काम केलं नाही. आता ज्यांना स्वतःच्या घराची अस्मिता आठवते, जिल्ह्यावर अन्याय झालेला आठवत नाही, त्यांच्यामुळं या सगळ्या इरिगेशनच्या स्कीम्स, पाण्याच्या स्कीम्स या शून्य टक्के गतीनं पुढे जात होत्या. अनेक वर्ष दुष्काळाच्या खाईमध्ये तर मिरज पूर्व भाग, कवठेमहांकाळचा भाग, जतचा भाग, आटपाडीचा भाग, खानापूरचा भाग आणि कडेगाव तालुका अशा या सहा तालुक्यामध्ये दुष्काळाचं चित्र आपण सगळी मंडळी अनेक वर्ष पाहत होतो. आणि सगळ्यात मोठा दुष्काळ आपण पाहिला तो तीन चार तालुक्यामध्ये. तुम्हाला लोकांनी ती संधी दिली होती, तुम्ही निकम्मे ठरला याची जबाबदारी त्यांनी पहिला घेतली पाहिजे. ते जर काम केलं असतं तर त्यांना अधिकार होता की आमच्यावर अन्याय झाला. उलट या जिल्ह्याची अस्मिता त्यांनी बघायला पाहिजे, जिल्ह्याच्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे एकही निवेदन सादर, मोर्चा, आंदोलन एकही त्यांच्या हातनं दहा वर्षामध्ये झालेलं नाही. कुठंतरी सोशल मीडियाला मोठे पैसे खर्च करून पुण्या मुंबईतनं काही टीमा आणले, साठ सत्तर लोक बसवले आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही प्रकार सुरू झाले. याचा अर्थ ते सगळं मतदानात रूपांतर होतं असं नाही. अपक्ष उभा राहणाऱ्यांना विधानसभेपर्यंत ठीक असतं, लोकसभेला फार अवघड काम आहे. आपला अठरा साडे अठरा लाख मतदारांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे ते जे काही भ्रमात आहे की आपल्याला काही टप्प्यात आलेलं आहे असं त्यांना वाटतं, ते काहीही खरं नाही. लोक उद्याच्या सात तारखेला ते सगळं बंद करतील आणि चार तारखेच्या निकालामध्ये आपल्याला स्पष्टपणानं दिसेल की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, जिल्ह्यातल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला अडीच लाखाहून जास्त मताधिक्य मिळेल, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.